नितीन गडकरींना झालाय तरी काय असा प्रश्न विचारण्या इतपत गेल्या आठवड्यात त्यांची तीन विधानं आलेली आहेत. लागोपाठ दुसऱ्यांदा मला त्यांच्याबद्दल व्हिडिओ अपलोड करावा लागत आहे. पहिल्यांदाच त्यांनी पी एम पदाची ऑफर होती तेव्हा नाही असं म्हणत मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. ते ती खळबळ सुरू असतानाच त्यांनी दुसरं सांगितलं, जिथचा राजा व्यापारी तिथची जनता भिकारी. अरे बापरे, हे तर डायरेक्ट नरेंद्र मोदींना होतं. त्याच्या पलीकडे पुण्यात जाऊन ते बोलले राजानी सहनशील असावं. म्हणजे याचा रेफरन्स डायरेक्ट नरेंद्र मोदींच्या हुकुमशाही प्रवृत्तीशी आहे. अर्थात याचा संबंध डायरेक्ट मोदी सहनशील नाही याच्याशी आहे. अर्थात मोदी किती दिवस संघाच्या या आवडत्या नेत्याच नेत्याकडून त्यांचा होणारा अपमान सहन करतील, एक फार मोठा प्रश्न आहे. याचं कारण मोदी कोणाकडून असं नाही असं सुद्धा ऐकून घेत नाहीत. मी गुजरातमध्ये त्यांना अगदी जवळून पाहिलेलं आहे. त्यांना पत्रकारांकडून आलेले प्रश्न आवडत नाही, त्यांच्या विरुद्ध बोललेला त्यांच्या पक्षाचा राजकारणी आवडत नाही. इथे तर न नितीन गडकरी खुलेआम आव्हान आव्हानावर आव्हान गेल्या आठवड्यात तीन वेळा त्यांनी आत्तापर्यंत दिलेलं आहे. संघाचा किंवा जनसंघाचा किंवा भाजपचा इतिहास असा आहे की जेव्हा संघानी मनोनीत किंवा नियुक्त केलेल्या एखाद्या व्यक्तीच्या विरुद्ध त्या पक्षातील दुसरी एखादी व्यक्ती आवाज उठवते तेव्हा आवाज उठवणारी व्यक्ती कितीही योग्य असू दे, त्या व्यक्तीचं करिअर संपतं. मी अशी चार उदाहरणं आत्ताच्या आत्ता आपल्याला देऊ शकतो. बलराज मधोक यांनी वाजपेयींना आव्हान दिलं होतं. एकेकाळी जनसंघाचा भारतातला चेहरा म्हणून गणला गेलेला हा माणूस पुढे राजकारणातून कुठे फेकला गेला आणि कुठे गेला हेच कोणाला माहिती नाही. एकदा गोविंदाचार्य फक्त बोलले होते, वाजपेयी तो मुखवटा है, मुख तो अडवाणी है. त्यानंतर गोविंदाचार्य हे कुठे असतात, काय करतात, हा एक फार मोठा प्रश्न आहे. या दोघांनीही पंगा वाजपेयींशी घेतलेला होता. संजय जोशी आणि डॉक्टर प्रवीण तोगडिया एकेकाळचे विश्व हिंदू परिषदेची तोफ, या दोघांचाही पंगा झाला नरेंद्र मोदींशी. दोघंही राजकारणातून हद्दपार झालेले आहेत. नितीन गडकरी आत्तापर्यंत तरी ते बचावात्मक राजकारण करत आहेत, पण गेल्या आठवड्यात त्यांनी दिलेली ही तीन विधानं पाहिली तर मला शंका येते की आता त्यांचं बचावात्मक राजकारण, स्वतःची खुर्ची सांभाळत केलेलं राजकारण, स्वतःचे पब्लिक वर्क्स मधले कॉन्ट्रॅक्ट शाबूत ठेवून केलेलं राजकारण नरेंद्र मोदी एका मर्यादेच्या पलीकडे सहन करणार नाहीत. आणि अशा वेळी कितीही इच्छा असो अथवा नसो, सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत सुद्धा गडकरींना वाचवू शकणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. गडकरी कितीही म्हणत असू देत की मला फक्त लोकांची कामं करायची आहेत, ते प्रत्येक वेळी पंतप्रधान पदावर डोळा ठेवूनच आपली राजकीय विधानं करत आहेत. आपण केलेल्या विधानांचे काय परिणाम होतील याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. मला असं वाटतं या विधानांवरचे काही परिणाम आपल्याला काही दिवसातच दिसू शकतात. तुर्तास इतकेच. आपण माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.